अर्थसंकल्पीय अधिवेशनात या 5 गोष्टींनी लक्ष वेधलंय. त्यातली पहिली गोष्ट आहे, पहिल्या दिवशी राज्यपालांचं भाषण झालं. विधान परिषदेत महत्त्वाच्या व्यक्तींच्या मृत्यूमुळे श्रद्धांजलीचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. मात्र या दरम्यान विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी पहिल्याच दिवशी आक्रमक भूमिका घेतली. इतिहासकार Indrajit सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याला अटक करण्याची मागणी करत सभागृहात गोंधळ घातला. त्यामुळे एकच गदारोळ झाला.
सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर शोक आपण.
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता. 2 दिवस थांबले.
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कायदेशीर उत्तर देत दानवेंना गप्पच केल्याचं पाहायला मिळालं.
आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती, या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोलत, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्डवर, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही, असं सिलेक्टिव्ह करू नका.
पहिल्याच दिवशी कामकाज तहकूब करण्यात आल्याने दुसऱ्या दिवशी राज्यपालांच्या अभिभाषणावर अभिनंदन प्रस्ताव मांडण्यात आला. त्यामुळे आता राज्यपालांच्या भाषणावर चर्चा होईल असं वाटत होतं. पण त्या अगोदरच सकाळी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात आला. त्यामुळे संतोष देशमुख प्रकरण विधानसभेत तापलं. यात भर घातली ती सपाचे आमदार अबू आझमी यांनी. औरंगजेब उत्तम प्रशासक होता असं विधान करून नव्या वादाला हात घातला. अबू आझमींना औरंग्याचा पुळका आल्याने एकनाथ शिंदेसह सत्ताधारी पक्षातील नेते विधानसभेत तुटून पडले. आझमींना एकेरी घेत कारवाईची मागणी केली. विधानसभेत फुल ड्रामा पाहायला मिळाला.
धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय.
तिसऱ्या दिवशी तर कहरच झाला. थेट सत्ताधारी पक्षातील मंत्रीच गोत्यात आला. मंत्री जयकुमार गोरे यांचे जून प्रकरण सामनाच्या माध्यमातून खासदार संजय राऊत यांनी समोर आणलं. याचाच आधार घेत गोरेंनी स्वतःचे अश्लील फोटो एका महिलेला पाठवल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी केला. त्यामुळे तापलेल्या वातावरणाला फोडणी बसली. विधानसभेत तुफान गोंधळ पाहायला मिळाला. खरं तर अधिवेशनात पुरवणी मागण्या मांडल्या जातात. यातून राज्यभरातील विविध मतदारसंघातील प्रश्नांवर चर्चा केली जाते. चौथ्या दिवशी तरी हे अपेक्षित होतं, पण पहिल्या दिवसापासून वादग्रस्त घटनांमुळे भरकटलेली अधिवेशनाची दिशा एवढ्या सहजासहजी कशी ठिकाणावर येईल? इकडे अश्लील फोटो प्रकरणावरून मंत्री जयकुमार गोरे प्रचंड चिडले होते.
अशा अनेक नेतृत्वाला संपवण्याचं काम आजपर्यंत अध्यक्ष महोदय या अनेक लोकांनी अगदी प्लॅन करून केलेला आहे. माझी मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे, जयकुमार दोषी असेल तर त्याला फासावर द्या, सोडू नका.
आपण निर्दोष असल्याने हक्कभंग प्रस्ताव आणण्याच्या तयारीत होते, पण विधानसभेत चर्चेसाठी विषयांची कमी पडली की काय असा समज आपल्या जोशीबुवांना झाला की काय असाच प्रश्न पडला होता. कारण RSSचे भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल वादग्रस्त विधान करून खेळच मांडला आणि मग काय, विरोधकांच्या हातात आयतं कोलीतच दिलं.
महाराष्ट्रामध्ये मराठी प्रथम, बाकी सगळं नंतर, हे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आम्ही गुजराती भाषेच्या विरोधात नाही, पण तुम्ही असं कसं म्हणू शकता की इथं गुजराती महत्वाची लँग्वेज आहे? माझं एवढंच मत आहे की आता इलेक्शन आलं म्हणून तुम्ही तुमची भूमिका बदलताय का? की
चौथ्या दिवशी हा सगळा ड्रामा सुरू असताना अबू आझमींवर निलंबनाची कारवाई करण्यात आली, तर दुसरीकडे जयकुमार गोरे यांनी हक्कभंग प्रस्ताव मांडला, जो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पास केला. त्यामुळे आता अधिवेशनाची दिशा मूळ मुद्द्याकडे काहीही वळायला लागली होती. पण हे विरोधकांना नको होतं की असा प्रश्न निर्माण झाला, कारण ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी पुन्हा खळबळ उडवून दिली.
त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला.
अनिल परब यांनी आपली तुलना थेट छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी केली. महाराजांप्रमाणे आपलाही छळ झाला असं विधान केलं. त्यामुळे धनंजय मुंडे, जयकुमार गोरे आणि भैयाजी जोशी यांच्यामुळे अडचणीत सापडलेल्या सत्ताधाऱ्यांना पाचव्या दिवशी आयती संधी चालून आली. अनिल परब यांची लायकी काढत माफी मागावी अशी मागणी सत्ताधाऱ्यांनी केली.
त्यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्याचे आणि यांची तक्रारी द्यायचे, आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक.
मात्र परब आपल्या भूमिकेवर ठाम राहून सत्ताधाऱ्यांना तोडीस तोड उत्तर देत होते. आपलं विधान चुकीचं नाही, माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही अशी भूमिका परबांनी घेतली.
माफी मागायचा प्रश्न येतच नाही. त्याचं कारण असं आहे की संभाजी महाराजांचा अपमान तर माझ्याकडून कधी आयुष्यात होऊच शकत नाही. मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे.
त्यामुळे पाचही दिवस मतदारसंघातील प्रश्नांवरील चर्चा सोडून भलतीकडे भरकटत गेली. सत्ताधारी आणि विरोधकांनी अक्षरशः तमाशाच मांडला. सर्वसामान्यांचे प्रश्न मात्र तसेच राहून गेले. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? अधिवेशनातील प्रकार योग्य आहे का? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.